कर्नाटकच्या बेळगाव जिल्ह्यातील रायबाग तालुक्यातील नागराळ गावातून एक धक्कादायक आणि अनोखी घटना समोर आली आहे. गावातील सुष्मिता शिवगौड पाटील वयवर्ष 19 ही तिचा प्रियकर विठ्ठल बस्तवाडे वयवर्ष 29 याच्यासोबत पळून गेली होती. त्यामुळे तिच्या वडिलांनी संताप व्यक्त करत तिचा जिवंतपणीच श्राद्धविधी केलाय. या वडिलांच्या मुलीबाबतच्या कृतीमुळे गावासह पंचक्रोशीतील सारेच चकित झाले. विठ्ठल हा तहसील कार्यालयात ग्रामसेवक म्हणून कार्यरत आहे, तर सुष्मिता ही तिच्या कुटुंबातील चार बहिणींपैकी सर्वात धाकटी आहे. सुष्मिता आणि विठ्ठल यांनी एकमेकांवरील प्रेमामुळे पळून जाण्याचा निर्णय घेतला. या घटनेमुळे तिच्या वडिलांच्या मनाला प्रचंड वेदना आणि संताप झाला. मात्र सर्वात आधी त्यांनी सुष्मिताची शोधाशोध केली. सुष्मिता बेपत्ता झाली असल्याची तक्रार देखील शिवगोंड यांनी रायबाग पोलीस ठाण्यात दाखल केली. मात्र नंतर मुलीनं पळून जाऊन घराची मान आणि परंपरा मोडल्याची गोष्ट समजताच शिवगौड यांनी प्रचंड संताप व्यक्त केलाय. त्यानंतर आपले मन कठोर करत त्यांनी सुष्मिता जिवंत असतानाही श्राद्ध घालण्याचा निर्णय घेतला. शिवगौड पाटील यांनी गावकऱ्यांना आणि नातेवाईकांना बोलावून सुष्मिताचा फोटो ठेवून पूजन केलं. त्यानंतर एखाद्या मृत व्यक्तीला श्रद्धांजली अर्पण करावी अशा पद्धतीनं श्रद्धांजली अर्पण करत भोजनाचा कार्यक्रमही आयोजित करण्यात आला. या विधीत त्यांनी कुटुंबातील सर्व नातेसंबंध तुटल्याचं आणि मुलीला घरातून बेदखल केल्याचं देखील जाहीर केलं. समाज मनावर परिणाम करणारी घटना. वडिलांकडूनच मुलीचे जिवंतपणी श्राद्ध ही घटना रायबाग पोलीस ठाण्याच्या अधिकार क्षेत्रात घडली असून पोलिसांनी प्राथमिक तपास सुरू केलाय. ग्रामीण भागातील अशी घटना समाजातील मानसिकतेवर, परंपरेवर आणि समकालीन व्यक्ती स्वातंत्र्यावर गंभीर प्रश्न उपस्थित करते. गावात आणि आसपासच्या भागात या घटनेबाबत संमिश्र प्रतिक्रिया उमटत आहेत. काही लोकांनी याबाबत बोलताना वडिलांच्या मनाला झालेल्या वेदनांची जाणीव दर्शवली, तर काहींनी मुलींच्या जिवंत असतानाच श्राद्ध करण्यात आलेल्या या कृतीला चुकीचं म्हटलंय. दरम्यान सुष्मिताबाबत घडलेली ही घटना सामाजिक, नैतिक आणि मानसिक पैलूंबाबत व्यापक चर्चेचा विषय ठरली आहे. स्थानिक प्रशासनाला या प्रकारावर संवेदनशील आणि परिणामकारक उपाययोजना करण्याची गरज आहे. ग्रामीण भागातील बदलत्या सामाजिक संस्कारांना समजावून घेऊन व्यक्ती स्वातंत्र्य आणि कुटुंब संस्कार यामध्ये संतुलन साधण्यासाठी हा प्रकरणातून धडा घेण्याची आवश्यकता भासत आहे, हे मात्र नक्की.